भातकुली तालुक्यातील टाकरखेडा_संभू येथे श्री दत्त जयंती निमित्त 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर असे 7 दिवसीय भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हरिभजन पारायण रत्नाकरजी उमाडे महाराज यांच्या वाणीतून भागवत कथेचे पठण होत आहे. येथे काकड आरती, भागवत कथा, आरती, हरिपाठ करून मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पाडण्यात येत आहे. या आयोजनाने संपूर्ण गावामध्ये भक्तिमय वातावरण झालेले दिसून येत आहे.
सकाळ, दुपार आणि संध्याकाळी टाळ मृदुंगाच्या आवाजासह भक्तिगीते आपल्या कानी ऐकू येत असेल तर प्रत्येकाचे घरसह गावातील वातावरण प्रसन्न राहते. असेच प्रसन्न वातावरण भातकुली तालुक्यातील टाकरखेडा_संभू या गावात गेल्या 20 डिसेंबरपासून पसरले आहे. येथील गावात श्री दत्त जयंती निमित्त 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर अशा 7 दिवसीय भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. भागवत कथा प्रवक्ते हरिभक्त पारायण रत्नाकरजी उमाडे महाराज यांच्या मधुर वाणीतून गावात भागवत कथेचे पठण होत आहे. सकाळी येथे काकड आरती, भागवत कथा आरती, हरिपाठ करून मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पाडण्यात येत आहे. दामोदर पुसतकर दहिगाव पूर्णा तसेच विनेकरी म्हणून हरिभक्त पारायण रामेश्वर महाराज जामदोकर, ऑर्गनवादक हरिभक्त पारायण हरिविजय हटवार महाराज राजना पूर्ण, तसेच गायनचार्य सोपान महाराज आमझरे वाकी आणि अमोल महाराज हटवार राजना पूर्ण आणि तबलावादक हरिभक्त पारायण विशाल महाराज यवतकर टाकरखेडा_संभू यांनी प्रवचन सादर केले.
देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगन.
भगवंत कथा दरम्यान शेकडो महिलांच्या माध्यमातून चक्क वासुदेव आपल्या डोक्यावर टोपलीत भगवान श्रीकृष्ण यांना घेऊन आल्याने या ठिकाणी श्रीकृष्ण जन्मोत्सव अनुभवला, तर वर्षी अवताराचे नाटक स्वरूपात सादरीकरण करण्यात आले.
रामकृष्ण हरी. मी रत्नाकर बाबारावजी उमाडे, मुक्काम बोरगाव दोरी, हल्ली मुक्काम बार्शी टाकळी, अकोला. मी टाकरखेडा_संभू या गावामध्ये जवळपास हे तिसरं वर्ष आहे भागवत कथेचं. याआधी रेणुका माता संस्थान टाकरखेडा_संभू येथे माझ्या वडिलांनी म्हणजे हरिभक्तपरायण बाबारावजी उमाडे महाराज यांनी सतत 16 वर्ष या ठिकाणी भागवत कथेचं सेवा दिलेली आहे. निस्वार्थ भावनेने सेवा करून त्याचं फळ ते आज या ठिकाणी आपल्याला दिसते.
त्याच्यामागचं कारण असं की 2020मध्ये माझे वडील म्हणजे उमाळे महाराज हे वैकुंठवासी झाले. त्यानंतर त्यांच्या कृपाप्रसादाने मी या ठिकाणी माता रेणुकाच्या चरणी श्रीमद भागवत कथा या ठिकाणी सेवा देत आहे. माझं हे तिसरं वर्ष आहे, परंतु पहिल्या वर्षीमध्ये, त्यानंतर मागच्या वर्षामध्ये आणि या वर्षामध्ये लोकांचा भरपूर प्रतिसाद दिसत आहे. अध्यात्मामधूनही लोक एका ठिकाणी कसे येऊ शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे टाकरखेडा शंभू या ठिकाणची असणारी ही भागवत कथा. लोक संगीताच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून किंवा नृत्याच्या माध्यमातून लोकांना एकत्र करता आपल्याला येऊ शकते, परंतु अध्यात्माची जोड करून त्याच्यासोबत सोबतच गायन, स्पर्धा, झाकी याचं संपूर्ण एक संघटित करून लोकांना कसं जुळवता येईल हे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे टाकरखेडा शंभू येथील श्रीमद भागवत कथा.
गावातीलच गुरुदेव सेवा महिला मंडळ, मंजुळा माता वारकरी महिला मंडळ, जगदंब भजन मंडळ, जिजामाता भजन मंडळाने आयोजित शोभायात्रेत दिंडीत सहभागी केल्या. गावात अनेक या आयोजनाने संपूर्ण गावामध्ये भक्तिमय वातावरण दिसून आले.